नाही जेव्हा जावा तुम्हीच बोलता तोंडात बसा. तर बाबा फार मात्र पूर्वीच्या काळाला सात जण बहिणी म्हणजे कोण? आपल्या ती बरीच लोक आहेत घरात साथी असर असतो या, पण या सात जण बहिणी म्हणजे कोण?
माहिती नाही.
यांना जळाचाच मान का दिला आणि याला धनगराचा संबंध नेमका काय झाला तर नाही. तसं बाबा फार पूर्वीच्या काळाला पहिल्या सतयुगाला कर्नाटक भागाला कोलवाडी नावाच्या गावाला बालाबाई गावडी गावडीच्या वाड्याला एकवान मायवा जोडीच्या बहिणी लागल्या होत्या ताण हातायला. काय तू म्हणजे गावाची रे बंदी वाड्याला माणिक मोती चौकाला नांदू लागल्या होत्या जोड बहिणी जोडीच्या बाबा त्या वेळेला.
हे नांदे लागायला पुन्हा बाबा एका दिवसाला काय चमत्कार घडाला त्यात्रेला घ्याला
चित्रावळी चुंबळ मुरडावरली घागरबाईने घेतली मात्र मायवाकानं आणि पाणी आणायला बिचारी.
निघाले बघा पाण्याच्या वाट्याला पाणी आणण्या करता बरं का.
पण बाबा त्या अक्का मायवाला राजहंसा मांजराचा नाद लागला होता. ती जुनी म्हण आहे माहिती आहे का? जुनी म्हण काय आहे की ते जरा जरा शांत बसा मला. घोळा नाही बाळा. तर बाबा जुनी काय म्हणाय माहिती आहे का?
का त्याला गोड
ज्याचं याड त्याला गोड. कुणी किती सांगा, डॉक्टर रोज सांगतो बायकांनी मिसरी खाऊ नका सा, घासू नका, सांगा तर का आळतं या बायका ऐकते का सांगा
घासत नाही खातोय म्हणते, खातोय घासत नाही.
काय घासत नाही खातो बरोबर खात जा बाय. डॉक्टर सांगतोय दारू पिऊ नको, पोटाची आतडी खराब झाली ती. मग आपण ऐकतोय त्याला म्हणायचं ज्याचं याड ते म्हणते कवा तर मरायचं आहे काय, आता काय विचार करायचं काम आहे.
त्याला वाट रोज पेत नाही, आठवड्यातून 5-6 दिवस पितो.
बरं शाबा हुशार आहे मग. बाबा कोडा पडले कवा का जीवाला एक कवा मायवान मनाचा विचार करायला पाण्याच्या ह्याला जाताना लाडकं मांजर लागलं होतं मायवाच्या माग माग यायला.
हे बाबा मायवा निघाली पाण्याने करता एवढा मला राग होते मागे मायवाच्या मागे लागायला.
राजे हा वशा मांजरवा, राजे हा वशा मांजरवा. याला तानावा हात लावला शिराला.
शेजारीच्या या वाड्याला स्वयंपाकाच्या या खोलीला. तर बाबा कोड पडलं का मायवाच्या जीवाला. मायवा मात्र पाणी आणायच्यात असताना मायवाचं मांजर मायवाच्या लागलं मागे यायला. निम्म्या अर्ध्या वाटेला मायवा गेली, मागं बघत्या तर मायवाचं लाडकं मांजर आलं होतं. माझ्या मांजराला कोण तर बाबा कुत्रा धरल, एखादं खोटं कुचकं माणूस असतंय त्याला धोंडा मारल म्हणून आलेल्या मांजराला मागं हाणला अक्का मायवाला त्या वेळेला.
हे बाबा आलेल्या मांजराला मागे झुपायला झुडपायला मांजर बाबा आपल्या वाड्याची वाट चुकायला शेजारी अक्काच्या वाड्याला मांजर निघून जायला.
शेजारच्या अक्काच्या वाड्याला मांजर गेलं या. जसं गुरुवाचं ध्यान दुधाव, धनगराचं ध्यान नोटव.
मोठं
धनगराचं ध्यान असतंय चाऱ्या असते, चाऱ्या मेंढीला कवा चारा मिळतोय असं लगेच मानलं सा होय म्हणले ना. ते म्हण नाही जुने काय म्हणून मला माहित ना काय की तुझं काय बाबा आणि
गावातच
आवाज येणार आता इथं बघा आवाज.
तुमची तोंड बंद करायला
आपा तुम्ही तर असं म्हणू नका सा,
गावाचे वय काय
तुम्ही तर असं म्हणू नका सर, तुमच्या तुकड्या जाणारी माणसं आहे.
तुमच्याकडलं आम्ही नाही होय, तुमच्याकडलं आम्ही
हा हा
शेजारी आहे सगळे.
होय भावकर आमच्या आलाय सर शेजाऱ्यांनी.
होय कायमच.
होय,
हॅलो, जुनी एक म्हणाय काय माहिती आहे का? फुट होय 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 चांगल्या नाही, तुम्ही फक्त काय म्हणतो नाही म्हणजे बाद झालं. फुटकी सुपारी सत्यनारायणला, अर्धी पोळी गुरुवाला, फाटकी नोट धनगराला.
असा नियमच आहे, कलियुग आहे.
जुना नियम आहे असा, खपते सगळे याजवळ
आयला फाटकी नोट तुला देवी होय.
सांगितलं आपा. हो आता इकडे सारखे आहे सांगा, कोण चांगले होते कोण फाटकी होते असं म्हणतो, समजून जरा घ्या हो. जसं बाबा हे मांजर मायवाच्या लागलं मागे यायला, अक्का मायवानं मांजर माग हाणलं, ती मांजर निघून गेलं तुझा पालत पडायला. त्या शिक्यावर चढलं शेजार नाकानं काय केलं तुझ्या मावसाला दूध शेजार नाका रोज 200 मिली आणायची, दररोज 200 मिली दूध आणायची आणि शिक्यावर जाऊन ठेवायची, बंद पाणी होतायची, वर शाई सुई काढायची, 200 मिली जरा लावायची, खंडीवर पाणी घालायची, टाकून ती ठेवायची बाबा.
होय, हुशार. 200 आणणार वर ठेवायचं ठेवायची.
त्या वेळा मायवाच्या मांजराने नासा धुळ केली त्या मांजराने बाबा त्याच वेळेला.
मायवाच्या मंदिरानं असा धुळ करायला एवढा टावला शेजार नाका भरले बाजूला सारी गाडी बसल्या त्यात जायला.
आणि हाका माझ्या माईचा माईच्या मांजरा मांजराच्या पायात, मांजराच्या पायात.
लायाला लागला सांगायला लागला माझ्या बाबा मुळावर मांजर कोणी पाळला. राग आला मनाला, राग आला घेणाला, अक्का माझ्या माईच्या माईच्या मनाला. वाईट वाटलं जीवाला, कोपऱ्यातला चोपणा घेतला तीन हाताला, घेतला तीन. तर मायवाचं मांजर बाबा मात्र चढायला साळी ढाई नीट बसली होती शेरनाका. काणी उतारा गेला, तिच्या पळत गेली खोलीला, खोलीला गेली.
नाही जुळते.
बघा कुणाचं कुणाचं किसका कुछ तो किसका कुछ हिरा म्हणतोय मेरे मुझे कसं काम झालं त्यांचं.
आप्पा काय झाले काय काय चाललंय ते वराट्यात माणसं.
आप्पा जरा गप बसाय जरा, तुम्ही जा जायचं आला काय मला म्हणून. हा किसका कुछ तो किसका कुछ हिरा म्हणतोय मेरे मुझ, थंड बसाय जरा. बाबा कुणाचं ध्यान कुणाकडे बघा, आप्पा ध्यान झाडाकडे द्या, शकल्या नाही बापा शकायचं आला लग्नात जर जात जावा तुम्हाला कळलं कुणाच कुणाकडे असतं. या कोरल्याचं ध्यान वाजंत्र्या ध्यान कुठं असतं माहिती आहे का? आली लग्न घटी शेवटचं तो वाजंत्र्या ध्यान असते, वाजंत्र्या ध्यान तिकडं असतं.
होय वाजव तेवढा
या कोरल्यांचं ध्यान कुठल्या कोरली चांगली दिसते या. बायकांचं ध्यान आज काय काय घेतलं या, अगं बाई चांगलं घेतलं या.
वडा मिळते काय?
नवरीचं ध्यान नवरा कसं आहे, एक डावले एखादी केले एक अशी काय, भाटाचं ध्यान दक्षिण असतंय काय, दुध्या ध्यान साडी कशी घेतली धार घालताना धार घेतल्या काय, मी आले भारी धार घातली आहे.
होय दक्षिणाव
म्हणजे कुणाचं ध्यान कुणाला काय मिळालं का सांगा, ताळ मिळाला का सांगा, तुझं काम झालं या.
झाले.
एक म्हणजे मी जेवलेलं नाही, आपण तुम्ही शकलेलं नाही, कुणाचं ध्यान कुठे आहे का बघा, कुणाचं कोणाला ताळमेळ आपला आपलाच आहे का सांगा. मग कसं करायचं सांगा, म्हणजे कसा इजे होय आता. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. पालत्या घड्यावर किती जर पाणी ओतलं तर तो घडा कवाच भरत नाही. जसं कोडं पडलं जीवाला विचार मनाचा करायला लागले होत्या का मायवाच्या मांजराला शेजनाका वाईट बोलायला, कुण्या हौशीनं कुण्या नवशीनं माझ्या मुळावर मांजर पाळलं, माझ्या नातवाच्या तोंडावर मारलं, राग आला जीवाला मात्र आज बाबा या शेजनाकाच्या मनाला.
शेजारनाथ वाटा वाईट वागा शिव्या झाले, शिव्याचा उतार बाबा काही उतार कुणाच्या जायाला.
अक्का मायवाच्या काना उतारा गेला म्हणजे मायवाकाने थोरल्या बहिणीच्या एका वाकाच्या कोपऱ्यातला बायनं चोपणा हातात घेतला. 12 वर्ष झालं राहतो या गावाला, कोण मला मागं सर म्हटलं नाही. या मांजराच्या पायात लागल्यात लोकांच्या शिव्या खाऊन घ्यायला लागायला. मांजराला ग्वाड बोलून जवळ घेतलं आणि मांजराच्या डोक्यात जसा चोपणा बाईने घालायला.
हे माझ्या राजा डोईला तोरणा मारायला माझा बाबा पडले धरणीला.
माझं भरल धरणीला गेला या स्वर्गाला, बाबा वाईट वाटला एका बाच्या दरा दरा हे वडत गावा बाहेर बाजूला माहित नव्हतं कोणाला. माहित नव्हतं कोणाला माझा मल्हार मेल्या. फिर से कहो कहते रहो अच्छा लगता है, बड़ी खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, जान से प्यारी हो, जान हमारी. तर बाबा कोड पडला आता जीवाला त्यावेळेला. आता जुन्या म्हणी पण गेल्या, जुनी लोक पण गेली ती, आता सगळं आले नवं. पहिल्या काळी माणसं काय करायची माहित आहे का? घरात जेवायची ती आणि जायची बाहेर पाहुणं सोडायला. आता उलट झाले, घरात धाब्यावर जेवून घरात सोडायचे. पहिल्यातली माणसं शेंबूड शिकून खाली टाकायची ती. आताची सुशिक्षित पिढी हाय का बघ माझी खिशात
हाय हाय
सुशिक्षित पिढी सांगतो. आता मी एका पॅन्ट दोन पाय घालणार आहे.
आताची पिढी, पहिली पिढी शिमडी करून बाहेर टाकायची आणि आताची शिमडी करून ठेवते. मग कुठलं शान म्हणायचं? पहिले शान का आता शान? शानी कुठली लोक बाबा, सगळं अवघड सगळं आहे. जुनी म्हण काय, गाईल त्याचा गळा, पिकवील त्याचा मळा आणि लावील त्याचा लळा. बाबा कुत्र्याला जर आपण जर लळा लावला तर कुठं शेपूट हलवूया,
नवरा आला का आवाज काय
शेपूट हलवतो शेपूट आपल्या मालकासाठी. त्याला म्हणायचं लळा लावणं. कोरडं पडलं मात्रा ताजवाला, मायवाचं मांजर मारलं एकवान, धरलं शेपटाला त्याला दरा दरा वडत त्या गावाखाली तिकडल्या बाजूला कुसवाकडे नेऊन टाकलं. मेल्याला मांजर माहित नव्हतं बाबा कुणाला त्या वेळेला.
मेल्याला माझा नाव देवला रामाला पार्वतीच्या वाटेला बाबा 350 गणी निघाला असताना त्यात जागाला.
पण मायवान त्या वड्याच्या काटाला रोजीच्या नेमाला हात पाय लागले धुयाला, तोंडावून हात मिळून तोंडात लागल्या चूळ भरायला. चूळ भरताना पाणी मायवाला कडू लागलं. अगो बाय, 12 वर्ष झालं मी पाणी पिते, मला पाणी कवा कडू लागलं नाही, आज मला कसं काय पाणी कडू लागलं. आणि तिनं आपल्या मनात समजून घातली, नदीच्या कडेला त्या वड्याच्या कडेला करंजीची झाड आहे ती, लिंबाची झाड आहे ती, पाण्यात एखादं पान पडलं असेल, मला पाणी कडू लागलं असेल, अशी मनाची समजून घातली. पण बाबा इकडं माझ्या मेल्याला माहित नव्हतं माझ्या एक माया
मेल्याला माझा मायावाला माहित नव्हते वेळा रामाला पाणी बाबा कडू लागलं तिच्या जीवाला.
बाबा गोष्टी केली.